मित्रांनो, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत आता 16वा हप्ता जमा होणार आहे. यापूर्वी 15वा हप्ता पंतप्रधान झारखंड दौऱ्यावर असताना 16 नोव्हेंबर रोजी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. आताच हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या हातात मिळेल, पण त्यासाठी eKYC पूर्ण करावी लागणार आहे. मित्रांनो, शेतकरी सन्मान निधी योजना केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक आहे. या योजनेत मोदी सरकार प्रत्येक वर्षी कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचे 3 हप्ते जमा करते. एकूण 6000 रुपये मोदी सरकार बँक खात्यात जमा करते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत एकूण 15 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. योजनेचा 15वा हप्ता नोव्हेंबर महिन्यात जमा करण्यात आला. 16 नोव्हेंबर रोजी झारखंड राज्याच्या दौऱ्यावर असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा हप्ता जमा केला. या योजनेअंतर्गत 8 कोटीहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी रुपये जमा करण्यात आले. मित्रांनो, गेल्या वर्षी या योजनेच्या ऑक्टोबर 2022 मध्ये 12वा हप्ता जमा करण्यात आला होता. फेब्रुवारी 2023 मध्ये 13वा हप्ता जमा करण्यात आला. या 27 जुलै रोजी 14वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला. आता नोव्हेंबर महिन्यात केंद्राने 15वा हप्ता जमा केला होता. म्हणजे प्रत्येक हप्त्यात जवळपास 5 महिन्याचे अंतर आहे. आता 16वा हप्त्याची प्रतीक्षा आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयाप्रमाणे एकूण 6000 रुपये जमा केले. DBT माध्यमातून ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाली. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत 15वा हप्ता जमा करण्यात आला आहे. आता या योजनेचा 16वा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेअंतर्गत फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान ही हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. अजून याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.